नमस्कार, मी पूजा. माझ्या चॅनलमध्ये परत एकदा तुमचं स्वागत आहे. तुम्हाला फोटोवरून कळतच असेल की हा व्हिडिओ कशाचा आहे. चला तर वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. या सुट्ट्याच्या वेळेला मी माहेरी गेली होती. बघा एकदम छान असं मम्मी माझी सगळं सामान भरत होती निघायच्या वेळेला. शेवया, पापड्या, कुरवड्या, मसाले. आईची माया एक वेगळीच असते. तुम्ही पाहू शकतायत बघा सगळं असं मम्मी मला पॅक करायला सांगत होती, हे भर ते भर, तुला काय काय न्यायचं आहे बघ. बघा मम्मीची मम्मीची किती धडपड चालू होती, हे घे ते घे. वहिनी पण सगळं काढून देत होती. तुम्ही पाहू शकतायत बघा इथे मी शेवया भरलेल्या आहेत. त्यानंतर इथे साईडला मसाल्याचे डबे आहेत. मध्येच आयुष येत होता, आतू हे पाहिजे ते पाहिजे म्हणत होता. मम्मीनी यावर्षी बनवलेलं लोणचं पण त्याचबरोबर दिलेलं होतं मला. तुम्ही पाहू शकतायत बघा एकदम छान अशी भरणी भरलेली. आणि अजून भियम उरलेलं पण नव्हतं ते लोणचं, मी तशीच घेऊन आलेली पॅक करून. लाल तिखट मला जास्त लागत नाही, तर काळा मसाला मी जास्त आणते गावाकडून येताना, त्याच्यासाठी मम्मीने भरून ठेवलेला होता. त्यानंतर इथं वहिनी भरत होती चिप्स वगैरे, डाळ भरत होती, उडदाची डाळ देत होती मला थोडीशी. मला म्हणली इडलीला वगैरे लागेल ती पण घेऊन जा, ती वहिनीने भरून दिली. त्यानंतर इथं मी बॉक्समध्ये लोणचं वगैरे पॅक केलं. त्यानंतर म्हणत होती मम्मी अजून काय घ्यायचं आहे बघ, लक्षात आण. मग मम्मी एक एक वस्तू काढून देत होती, मी पॅक करत होते. तुम्ही पाहू शकतायत बघा. तिच्याकडे काही असो नसो ती थोडंफार तरी देणार म्हणजे देणार. प्रत्येक गोष्ट तुला ही हवी आहे का, ती हवी आहे का, याच गोष्टीला आईची माया म्हणतात. आपण रिकाम्या हाती जातो आणि मस्त पिशव्या भरून घेऊन येतो मग जेव्हा माहेरी जातो तेव्हा. तुम्ही पाहू शकता तिथं मसाल्याचे दोन भरण्या मम्मीने बनवून दिलेल्या, त्यानंतर जवस दिलेलं. आणि मला माझ्या मम्मीकडे छोटीशी कढई आवडली, ती पण मम्मीकडून मी घेऊन आलेली. त्यानंतर हे सामान कशात भरायचं ही आमची चर्चा चालू होती. मग आता त्यानंतर वहिनी पापड्या काढून देणार होती. मग मम्मीनी वहिनीला सांगितलं की पापड्या काढून दे तिला. कुरड्या पापड्या पण यावर्षी ज्या बनवलेल्या त्या बाजरीच्या, ज्वारीच्या अशा ह्या सगळ्या मी बघा काढून घेतल्या. जास्त प्रमाणात मी आणत नाही, कारण कोकणामध्ये जास्त गरमीमुळे ते खराब होतात, गावाकडच्या सारख्या व्यवस्थित राहत नाहीत, त्यामुळे थोड्याफारच घेऊन आलेली मी. तुम्ही पाहू शकतायत. आता मी त्या ज्वारीच्या पापड्या काढताय, त्यानंतर मग बाजरीच्या पापड्या मग वहिनीने काढून दिलेल्या. त्यानंतर चिप्स वगैरे सगळं मी थोडं थोडं घेतलेलं, एकदम छान असं पॅक केलं. त्यानंतर इथं मी बाजरीच्या पापड्या घेतल्या, तुम्ही पाहू शकतायत. एकाच बॉक्समध्ये दोन्ही भरलेल्या. माहेरात दिवस कसे जातात हे समजत पण नाही. खूप मस्ती मजा, सगळ्या बहिणी भाऊ एकत्र येऊन एन्जॉय करतात सुट्ट्या. लग्नानंतर फर्स्ट टाइमच मी गेलेली सुट्ट्यासाठी.
त्यानंतर मम्मी इथं व्यवस्थित लावत होती बघा, पापड्या कशा ठेवायच्या काय सांगत होती. त्यानंतर आम्ही हा मस्त बॉक्स असा पॅक केला. त्यानंतर वहिनीने थोडेसे चिप्स वगैरे दिले. चिप्स घे म्हटली मम्मी. मी म्हटलं मी जास्त खात नाही, नको. तर म्हणली घे, उपवास असल्यावर खाशील. अशा प्रकारे मी थोडंसं मग ते बांधून घेतलं. त्यानंतर मग हे सगळं आम्ही मोठ्या थैलीमध्ये भरत होतो, पण त्याच्यात बसलं नाही, मग दुसरी थैली घेतली. तुम्ही पाहू शकतात बघा कसा पसारा झालेला आहे, काय भरती आहे काय नाही, सगळं चालूच होतं. मग इथे सामान सगळं भरून झालं पॅक. मम्मीला म्हटलं होतं मसाल्यामध्ये तेल वगैरे टाकलं आहेस का, ते मी चेक करत होते. मम्मीने तेल वगैरे छान मिक्स करून मसाल्यामध्ये दिलेलं. आणि हा मसाला मला पसा एक वर्ष तरी जातोच, संपला की मग मम्मी पाठवून देते. मग मला वहिनीने मोठी बॅ थैली दिली, त्याच्यामध्ये मी सगळं सामान वगैरे पॅक केलं आहे. तुम्ही पाहू शकतायत. तुम्ही काय काय आणता माहेरून हे नक्की कमेंट करून सांगा. आणि तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आणि आवडला असेल तर नक्कीच माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. याच्यातून एवढंच दिसतं की आपली आई आपल्यासाठी काय काय करू शकते. लेक माहेराला सासरला चालली की आईची धडपड चालूच असते, आईला हे देऊ का ते देऊ का लेकीला. चला तर मग आता इथंच व्हिडिओ स्टॉप करते. आवडला असेल तर नक्कीच लाईक करा. चला बाय बाय.